Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मोबाईल देऊन अल्पवयीन मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न, 28 वर्षीय रिक्षाचालकाविरुद्ध जेलरोड पोलिसात गुन्हा दाखल. अल्पवयीन मुलीस मोबाईल देऊन संवाद साधत प्रेमाच्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न केल्याबद्दल एका 28 वर्षीय रिक्षाचालकाविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. अजय बोराडे, वय 28, राहणार मित्रगोत्री कॉलनी असे त्याचे नाव आहे. विनयभंग व पोस्को अंतर्गत जेलरोड पोलिसात गुन्हा नोंद झाला आहे. मुलीच्या पालकाच्या सजगतेमुळे हा प्रकार रविवारी उघडकीस आला. पीडित मुलीच्या वडिलांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. रविवारी पीडितेच्या वडिलांनी सकाळी 9च्या सुमारास स्वतःच्या मुलीच्या शाळेचे बॅग तपासली. त्यात त्यांना मोबाईल सापडला. त्यांनी पत्नीस सदर मोबाईल संदर्भात विचारणा केली. मोबाईल दिला नसल्याचे पत्नीने सांगितले. त्यानंतर वडिलांनी मुलीस विश्वासात घेऊन विचारले असता तिने असे सांगितले की अजय याने मोबाईल दिला. तू मला आवडतेस, मोबाईलवर चॅटिंग, मेसेज, व्हिडिओ कॉल करत जा असे सांगून त्याने तिला जोराची मिठी मारल्याचे पीडितेने सांगितले. तसेच तुझ्याशी लग्न करायचं आहे असे सांगून तो निघून गेल्याची माहिती मुलीने दिल्याचे फिर्यादीमध्ये नोंद आहे.